जय भीम साथींनो, आज खरं तर या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की काय कालच्याच दिवशी महात्मा ज्योतिराव फुले लिखित गुलामगिरी हे त्यांचं पुस्तक वाचत होतो आणि गुलामगिरीमध्ये ते वाचत असताना मला एक त्यांचं अप्रतिम असं वाक्य आढळलं आणि ते वाक्य या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगावं असं मला वाटलं आणि म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. ज्योतिराव फुले त्या पुस्तकात म्हणताना म्हणताय की स्वर्गात जर का देव हा लग्नाच्या जोड्या बांधत असेल, म्हणजे आपल्या समाजामध्ये सहज काही वडीलधारी मंडळी असे म्हणतात की बाबा लग्नाच्या जोड्या या स्वर्गात बांधलेल्या असतात, खाली येऊन फक्त आपण त्यांना भेटवण्याचं काम करतो. महात्मा फुले इथं प्रश्न उपस्थित करतायत की देव जर का स्वर्गामध्ये लग्नाच्या जोड्या बांधतो तर मग त्या जोड्या एकाच जातीच्या का असतात? म्हणजे याचा अर्थ देव जातीवादी आहे का? बुद्धीला ताण देणारा प्रश्न आहे मित्रांनो, खरोखर विचार करायला लावणारा प्रश्न आहे की देव जर का लग्नाच्या जोड्या स्वर्गात बांधतोय तर मग देव एकाच जातीच्या जोड्या का बरं बांधतोय? मग याचा अर्थ असा की देव जातीवाद करतोय का? हा प्रश्न इथे उपस्थित होतोय. या वाक्याच्या मागचा बोध आपण घेऊ शकतो किंवा मी घेतलेला बोध असा आहे की एखादी गोष्ट जर का धर्माच्या नावावरती चालवायची असेल, धर्माच्या नावावरती ती गोष्ट जर का चालवली, ती रीत असो, प्रथा असो, रूढी असो, परंपरा असो किंवा राजकारण असो, लोकांच्या बुद्धीला गंज चढत असतो. तुम्ही धर्माच्या नावावरती जर का लोकांना एखादी कृती करायला सांगितलं ते विचार करत नाही, कारण ती धर्माने सांगितलेली कृती असते, परंपरेने सांगितलेली कृती असते. धर्म कुठलाही असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिराव फुले असतील, संत कबीर असतील, महात्मा बुद्ध असतील, हे आपल्याला नेहमी काय सांगण्याचा प्रयत्न करतायत की बुद्धिवादी आपण बनलं पाहिजे, विवेकतेने आपण वागलं पाहिजे. कुठलाही धर्म असू द्या, बुद्ध धर्म असू द्या, मुस्लिम धर्म असू द्या, हिंदू धर्म असू द्या, ख्रिश्चन धर्म असू द्या, कुठल्याही धर्मामध्ये सांगितलेली तत्व जोपर्यंत आपण आपल्या बुद्धीवरती घासत नाही, आपल्या बुद्धीला ते पटत नाही, तोपर्यंत ते स्वीकारूच नाही. या मताचे ज्योतिराव फुले असतात. या वाक्याचा बोध आपण तसा घेऊ शकतो. कोणत्याही गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये जगत असताना धर्माच्या नावावरती त्याला जर का सांगितलं तर तो आंधळेपणाने त्या गोष्टी फॉलो करत असतो, ती कृती तशा प्रकारे करत असतो, बुद्धीचा वापर तिथे कुठेही करत नाही. ही गोष्ट वारंवार आपल्याला आढळलेली. श्रद्धा, अंधश्रद्धा या गोष्टीतला फरक आपल्याला समजायला पाहिजे, कळायला पाहिजे. याचसाठी ज्योतिराव फुले असतील, कबीर असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, हे कायम आपल्याला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. आणि या गोष्टी जर का आपल्याला समजत नसतील तर आपण अडाणी आहोत हे म्हणायला काही हरकत नाही. अडाण्यापेक्षा आपण धर्म आंधळे आहोत हेही म्हणायला काही हरकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून हे वाक्य आपल्यापर्यंत पोहोचवणं हेच माझं ध्येय होतं. अशाच नवनवीन गोष्टींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये आपलं मत आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. जय भीम.